नमस्कार, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, खुशखबर. पीक विम्याचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आत्ताची ही पण मोठी खुशखबर आहे आणि याच्यानंतर पुढची पण पी एम किसान योजनेबद्दलची खुशखबर आहे, कारण आज आहे एकोणीस तारीख. एकोणीस तारखेला सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे जराही न वेळ घालवता आत्ताच व्हिडिओकडे लक्ष द्या. बघा इकडं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे पैसे मिळत आहेत का लगेच तपासून घ्या. जिल्ह्यांची यादी आज सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी अखेर जाहीर करण्यात आली आहे. म्हणजेच की आज जिल्ह्यांची यादी अधिकृतपणे आली आहे आणि आजच तुम्हाला दुपारपासून म्हणजेच बारा वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये संध्याकाळी बारा वाजेपर्यंत हे पैसे येणार आहेत. त्यामुळे कोणतीही काळजी करायचं काही काम नाही. चला शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आता खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम मिळणार नाही, तर फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये निधी रक्कम केली जाणार आहे. तर कोणते जिल्हे पात्र आहेत व जिल्ह्यांची यादी काय आहे व कोणकोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार आहे, सर्व काही अगदी काहीच मिनिटांमध्ये पाहूया. चला तर मग अगदी दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये निधी जमा होणार आहे, तुम्हाला कोणते महत्त्वाचे कामे करून घ्यायचे आहेत. तर मग शेतकरी बांधवांनो, चला जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नाव येतं त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल सव्वीस हजार रुपये पासून सत्तावीस हजार अठ्ठावीस हजार रुपयेपर्यंत हेक्टरी या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे चिंता तर आता मिटलेली आहे. चला जिल्ह्यांची यादी पाहू. तर मग शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आला आहे. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे अशी महत्त्वाची माहिती दिली आहे. दोन हजार वीस पासून चोवीस पर्यंत केंद्र सरकारने मंजूर केलेला पीक विम्याचा दुसरा टप्पा आज जमा केला जातो. मग आज दुपारी दोन नंतर सुद्धा इथे सांगितले, पण मी सांगतो बारा नंतर तुम्हाला चालूच होणार आहे हा हप्ता, कारण की दुपारी लवकर प्रक्रिया सुरू होते. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित सुरू होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्याप पण पीक विमा भेटला नाही त्यांच्यासाठी खरंच मोठी दिलासा देणारी बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केला जात आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याचा वाट पाहत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नव्हता. आता हे वीस हजार रुपये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येत आहे. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस तीन वर्षाचा प्रलंबित पीक विमा आहे जो सोडण्यासाठी आज अखेर मुहूर्त लागलाय. आपल्याला दिसत आहे स्टेट बँक ऑफिस असू दे, स्टे इंडिया असू दे, पोस्ट ऑफिस बँक असू दे, bank of India, Maharashtra bank, bank of India, जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा सहकारी बँक, म्हणजेच बँकांमध्ये निधी आज हा वितरित होणार आहे. त्यामुळे जे काळजी करायचं काही काम नाही. सरकारच्या माध्यमातून हा निधी लवकरात लवकर तुम्हाला मिळेल. मागील महिन्यापासून अनेक दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट बघत होते. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आला नाही. पत्रकारांनी याबद्दल विचारणी केल्यावर मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला तातडीने आदेश दिले आहेत. बघा, हेक्टरी एकूण वीस हजार रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. परंतु शेतकरी बांधवांनो, आज सरकारने पीक विम्याची यादी जाहीर केली आहे. आज सर्व शेतकऱ्यांना निधी मिळणार नाही. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा केली जाणार आहे. हेच मी दरवर्षी आणि दरवेळी आणि दर दिवसाला मी सांगतोय. तुमची जी प्रक्रिया आहे, तुम्ही ई के वाय सी असू दे किंवा तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं बँक पासबुकशी लिंक असलं पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला ही रक्कम दिली जाणार नाही. मग अंतिम निर्णय जाहीर केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता अंतिम निर्णय झाल्यामुळे आज शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने सोळा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसरा टप्पा आता सुरू होत आहे. त्यामुळे सोळा जिल्ह्यांचा समाविष्ट यादीमध्ये करण्यात आले आहे. सर्व पात्र शेतकऱ्यांनी जिल्ह्याची यादी जाणून घ्या. जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जाणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही पीक विमा आज येईल उद्या येईल अशी जर फक्त वाट बघत होता, परंतु ठामपणे कोणी सांगत नव्हतं की आता मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये थेट सांगितलं आहे. तोही व्हिडिओ मी टाकला असता, पण या चॅनलवर पुन्हा एकदा तो टाकल्याप्रमाणे पुढच्या वेळी मी आता टाकणार आहे, कारण की आता टाकता आला नाही तो व्हिडिओ, कारण पीक पीक विमा डायरेक्ट पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्यामुळे मी तुम्हाला आता स्पष्टपणे सांगत आहे की दोन वाजल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. जरी तुम्ही दोन हजार एकवीस चोवीसमध्ये पीक विमा भरला असेल तर तुमच्या खात्यावरती पीक विमा सोडण्यासाठी आज मुहूर्त लागला आहे बघा, आणि तुम्ही त्या नियमात आणि अटीत बसत असाल तरच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. आज मुहूर्त लागला आहे, पण भरपूर दिवसांनी प्रतीक्षा आज अखेर शेतकऱ्यांच्या संपल्या आहेत. पीक पिकानुसार तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. बघा, पीक विम्यासाठी पात्र ठरलेले सोळा जिल्हे त्यांची यादी बँकांमध्ये जमा होणार आहे. यामध्ये गेल्या दोन ते तीन वर्षात पीक विमा आता शेतकऱ्यांना मिळत आहे. टोटल तीन वर्षाची यादी आहे. केंद्र सरकारने मंजूर केला आहे तीन वर्षाचा प्रलंबित पीक विमा मुख्यमंत्री साहेबांनी आदेशानुसार आज जमा केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. अंतिम निर्णय जो सांगण्यात आला आहे सरकारने आता घेतलेला आहे. आज अखेर शेतकऱ्याला मदत मिळत आहे. प्रत्येक पिकानुसार विम्याची रक्कम वेगळी असणार आहे. म्हणजेच तुमच्या पिकाला दोन हजार वीस ते एकवीस आणि चोवीसमध्ये झालेल्या नुकसान जे अर्ज भरताना नोंदणी पिक प्रक्रिया जी झाली होती त्या पिकानुसार तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही शेतकरी अर्धवट माहिती घेतात, त्यामुळे त्यांना कोणता पिकाला किती पीक विमा मिळणार आहे हे देखील समजत नाही. आता मुख्यमंत्र्यांनी थेट आदेश काढल्यामुळे आता अंतिम निर्णय जाहीर झाला आहे. असो, खरोखर आता शेतकऱ्यांच्या खात्यात निधी तर रक मिळणारच आहे, जमा तर होणारच आहे. आता शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, एवढा निधी मिळणार तेवढा निधी मिळणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी काय अजूनपर्यंत जमा झाला नव्हता. आता भात नावाच्या पिकासाठी आता उदाहरणार्थ तुम्ही सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी जिल्हा असाल तर एकवीस चोवीस मधील नुकसानग्रस्त हेक्टरी जी जमीन असेल पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर विमा तुमच्या खात्यामध्ये आज मिळत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पन्नास हजार रुपये पीक विमा शेतकऱ्यांसाठी आता मिळत आहे. पण भात पिकासाठी आज दुपारी दोन वाजल्यापासून हे वितरण सुरू होत आहे. शेतकऱ्यांसाठी खरोखर एक आनंदाची मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण त्यानंतर बाजारात पिकासाठी नुकसानसाठी उदाहरणार्थ सोलापूर, सांगली हेक्टर बत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहेत, असे मुख्यमंत्र्यांचे साहेबांचे आदेश या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिले आहेत. बघा आता हा आदेश दिलाय, पत्रकार वृत्तपत्रात असू दे किंवा पत्रकार परिषदेमध्ये असू दे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या, भुईमुग पिकासाठी दोन हजार वीस, एकवीस, बावीस आणि चोवीसमध्ये नुकसान झालं असल्यास शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पंचवीस हजार तीन वर्षाचा पीक विमा आता जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसरा टप्पा खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस गोड होत आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन असू दे, पिकाचं नुकसानासाठी जर तुम्ही दोन हजार वीस, एकवीस आणि चोवीसमध्ये पीक विमा भरत असाल तर आता तीन वर्षाचा मिळून हेक्टरी पंचावन्न हजार सर्वात मोठा पीक विमा तुम्हाला मिळत आहे. तसेच मूग पिकासाठी वीस, एकवीस, चोवीस मधून निधीनुसार थेट अठ्ठावीस हजार शेतकऱ्यां आज मिळणार आहेत. बघा शेतकऱ्यांना अठ्ठावीस हजारांपर्यंत मदत मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, आज तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे. आता सर्वात महत्त्वाची बातमी जाणून घेऊया. उघड पिकासाठी जर उडीद पिकाचे नुकसान झाले असेल तर तुम्हाला एकरी म्हणजे हेक्टरी तुम्हाला पंचवीस हजार रुपये तुमच्या खात्यात मिळणार. आता लवकरच आपल्या जिल्ह्यांची यादी आपण एका सेकंदात सांगणार आहे. बघा इकडे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळत असलेला हा पीक विमा जिल्ह्यांची यादी आपण पाहून घेऊया. तर आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाणून घ्या, हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये रुपये तीन वर्षाचा प्रलंबित पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. कापूस पिकासाठी हेक्टरी तीन वर्षाचा निधी सर्वाधिक साठ हजार रुपये हेक्टरी मंजूर करण्यात आला, पण पीक विमा सर्वाधिक आहे. आज तो शेतकरी खात्यामध्ये ज्या ही रक्कम ज्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, सोळा जिल्ह्याचे पीक विमा इथं सोळा जिल्ह्यांची यादी स्पष्टपणे आज जाहीर करण्यात आली आहे सरकारच्या माध्यमातून.
सोळा जिल्हे आहेत, काही वगळले तरी. मग आता पहिला जिल्हा जो सांगण्यात येत आहे तो म्हणजे पहिला जिल्हा नंदुरबार जिल्हा, नागपूर जिल्हा. तर नागपूरमधून सुद्धा तुमच्या खूप मोठ्या बातम्या आल्या आहेत. परभणी, यवतमाळ, बीड, जालना, धुळे, छत्रपती संभाजीनगर ज्या ही की औरंगाबाद असे देखील म्हणतात. बघा शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, नाशिक, अकोला, अमरावती अशा महत्त्वाच्या सोळा जिल्ह्याची यादी तर रक रक्कम जमा केली आहे. पुन्हा एकदा सांगतो ऐका, नंदुरबार आहे, नागपूर आहे, यवतमाळ आहे, बीड आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग, सोलापूर, नाशिक, अकोला हे सर्व जिल्हे आहेत. बघा सोळा जिल्ह्यांना आता लवकरात लवकर पीक विमा इथं मिळणार आहे. शेतकऱ्याला आज मोठा दिलासा मिळत आहे. आज शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी मिळत आहे. आज दिलासा मिळत आहे. सर्वात प्रथम फार्मर I D काढून घ्या, कसलीच अडचण येणार नाही, तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार अशी महत्त्वाची बातमी देश देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर शेतकरी बांधवांनो हो, सर्वात मोठी बातमी. चला तर आत्ताच तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर आत्ताच ई के वाय सी करून घ्या, म्हणजेच तुम्ही या योजनेतून वगळल्या जाणार नाही. पीक विमा असू दे, पी एम किसान असू दे. चला तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.